नमस्ते मुलांनो, पहा कालच्या व्हिडिओमध्ये जे नवोदयला महत्त्वाचे गणित आहेत ते आपण पाहिलेले आहेत. तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडलीच असेल, ती गणित समजलीच असेल अशी अपेक्षा करते. चला आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण नवोदय परीक्षेसाठी जे काही सरावाचे गणित आहेत, उदाहरणं आहेत ते आपण पाहणार आहोत. चला पहिलं उदाहरण पाहू आपण. एका मंदिराला 50 पायऱ्या आहेत. पायऱ्याच्या क्रमांकानुसार प्रत्येक पायरीवर दिवे लावण्यासाठी किती दिवे लागतील? मंदिराला 50 पायऱ्या आहेत. ह्याच्या अगोदर पण आपण व्हिडिओमध्ये पहा अशाच प्रकारचे उदाहरण घेतलेले आहेत की मंदिराच्या पायरीवर फुलं ठेवायची, असेच उदाहरण आहेत. मग ह्याच्या वेळेस सोपी ट्रिक्स लक्षात ठेवायची. किती पायऱ्या आहेत? 50 पायऱ्या आहेत. मग 50 पायऱ्या आणि त्याच्या पुढचा अंक कोणता असतो? 51. याला 50 काय 50ला काय करायचं? 51 गुणायचं आणि भागिले 2 करायचं. बे दुने 4, एक उरला, बे पंचे 10, म्हणजेच किती आलं? 25 गुणिले 51. 25ने काय करायचं? 51ला गुणायचं. 25 1 25 उरले 2, 25 5 सव्वाशे, सव्वाशे म्हणजे 125, 125 आणि 2 127, म्हणजे किती दिवे लागतील? तर 1275 दिवे लागतील. बघा, दोन अंकाच्या प्राकृतिक संख्यांची संख्या ही तीन अंकाच्या, पाहिजे 3 आहे, तीन अंकाच्या प्राकृतिक संख्येपेक्षा कितीने कमी आहे? दोन अंकांच्या प्राकृतिक संख्या म्हणजे एकूण संख्या, दोन अंकी संख्या आणि तीन अंकी संख्या यांची तुलना करायची, म्हणजे तीन अंकी संख्येपेक्षा दोन अंकी एकूण संख्या कितीने कमी आहे. एकूण तीन अंकी संख्या किती असतात पहा. एकूण तीन अंकी संख्या, एकूण तीन अंकी संख्या पहा कुठून सुरू होतात? 100 पासून सुरू होतात ते 999 पर्यंत. अशा किती झाल्या बघा, टोटल 900 असतात. टोटल तीन अंकी संख्या आहेत 900. आता दोन अंकी किती पहा, दोन अंकी संख्या, दोन अंकी एकूण संख्या आहेत पहा 90. मग तीन अंकीपेक्षा ह्या कितीने कमी आहेत? कितीने कमी म्हटल्यानंतर आपण काय करू? वजाबाकी करू. 1, 10 मधून 9 गेला उरला 1, 810. म्हणजे कितीने कमी आहेत? तर 810 ने कमी आहेत. पुढचं उदाहरण बघा. एका आयताकृती क्रीडांगणाची लांबी 65 मीटर व रुंदी 30 मीटर आहे. या मैदानालगत चारही बाजूंनी 2 मीटर रुंदीचा रस्ता आहे, तर त्या रस्त्याचे क्षेत्रफळ किती? एक मैदान दिलेले पहा आयताकृती आणि त्याच्या बाजूनी चारही बाजूनी 2 मीटर रुंदीचा एक रस्ता दिलेला आहे आणि त्या रस्त्याचं क्षेत्रफळ विचारले. मग त्याच्यासाठी आपण काय करून घेऊ? आकृती काढून घेऊ. बघा आयताकृती हे मैदान आहे, ह्याची लांबी रुंदी दिलेली पहा. लांबी किती दिलेली पहा? 65 मीटर. रुंदी किती दिलेली आहे? 30 मीटर. आता ह्या आयताकृती मैदानाच्या चारही बाजूनी बाहेरून बघा, चारही बाजूनी मैदानालगत म्हणजे चारही बाजूनी इथून 2 मीटर रुंदीचा असा 2 मीटर रुंदीचा अशा प्रकारचा काय केलेला रस्ता बनवलेला आहे चारही बाजूनी. इकडं सुद्धा तसंच आहे, 2 मीटर रुंदीचा.
आणि इकडच्या बाजूला सुद्धा 4, या बाजूला लांब इकडं सुद्धा 2 मीटर रुंदीचा अशा प्रकारचा हा रस्ता आहे आणि इकडं सुद्धा 2 मीटर रुंदीचा अशा प्रकारचा हा रस्ता आहे. म्हणजे इथं 2 मीटर आहे, इथं 2 मीटर आहे आणि इथं सुद्धा 2 मीटर रुंदीचा अशा प्रकारे चारही बाजूंनी रस्ता केलेला आहे. तर त्या रस्त्याचे क्षेत्रफळ किती? अशा प्रकारे आपण हा रस्ता काढलेला पहा, रस्ता हा रेखांकित करू आपण. आता ह्या रस्त्याचे क्षेत्रफळ आपल्याला काढायचे. मग एक लक्षात घ्या, तुमच्या लक्षात आले असेल की 2 आयत तयार झालेले आहेत एकात एक. मग आपण काय करू, बाहेरच्या आयताचं क्षेत्रफळ काढू, आतल्या आयताचं क्षेत्रफळ काढू आणि बाहेरच्या आयतातून आतल्या आयताचं क्षेत्रफळ वजा केले की ह्या रस्त्याचं क्षेत्रफळ येईल. चला मग बाहेरच्या आयताची, आता आतल्या आयताची आपल्याला लांबी रुंदी माहिती आहे, बाहेरच्या आयताची लांबी रुंदी माहिती पाहिजे आपल्याला. कसं काढता येईल पहा. बघा इथं रुंदी किती होती पाहायची, 30 होती, पण इकडं 2 मीटर रस्ता वाढला, इकडं पण 2 मीटर वाढला, म्हणजे रुंदी ह्याची किती झाली, 2 आणि 2 4 मीटर वाढले, म्हणजे किती झाली, 34 झाली. 30 मीटर रुंदी होती, पण इकडे 2 मीटर रस्ता वाढला, इकडे 2 मीटर रस्ता झाला, म्हणजे रुंदी किती झाली, 34. आता बघा लांबी किती होती, 65 होती, पण इकडं पण वाढली 2 मीटर आणि इकडं पण झाली 2 मीटर वाढली, म्हणजे किती झाली बघा लांबी, 2 आणि 2 4 मीटर वाढली, म्हणजे किती झाली, 69 झाली. बाहेरच्या ह्याची लांबी ही 34 मीटर रुंदी आणि 69 मीटर लांबी. आता क्षेत्रफळ काढू आपण, बाहेरच्याचं काढू, आतल्याचं काढू. मोठ्या क्षेत्र बघा, मोठ्या आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. लांबी किती पहा, 69 गुणिले 34, याचा आपण गुणाकार करून घेऊ. 69 गुणिले 34 बाजूला मांडून घेऊ करू. 9 चौक 36, 3 उरले, 6 चौक 24 आणि 3 27, 9 त्रिक 27, 2 उरले, 6 त्रिक 18 आणि 2 20, 14 4 3, 2346, 2346 चौरस मीटर. हे झालं मोठ्या आयताचं क्षेत्रफळ. आता छोट्या आयताचं म्हणजे आतल्या आयताचं क्षेत्रफळ करू. लहान आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. लांबी किती आहे पहा, 65 आहे, रुंदी आहे 30, याचा गुणाकार इथंच करू आपण. 3 5 15ला 5चा हातच्याला 1, 6 त्रिक 18 आणि 1 19 चौरस मीटर. पहा ह्या मोठ्या आयतामधून हा जो छोटा आहे जर बाजूला काढला, एवढा जर भाग कट केला तर पहा फक्त रस्त्याची साईड राहते पहा. म्हणून रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर मोठ्या आयताचं क्षेत्रफळ वजा लहान आयताचे क्षेत्रफळ. बघा, किंवा आपण त्याला नाव देऊन सुद्धा त्या आयताचं नाव देऊ, बाहेरच्या आयताला किंवा आतल्या आयताला सुद्धा नाव देऊ शकतात. म्हणून मोठ्या आयताचे क्षेत्रफळ वजा लहान आयताचे क्षेत्रफळ. मोठ्याचं किती आलेले पहा, 2346 वजा 1950. याची वजाबाकी करू आपण. 6तून 5 गेले, सॉरी 6तून 0 गेले 6, 4मधून 5 गेले उरले 9, 2, 12मधून 9 गेले उरले 3 आणि एकातून एक गेला 0. म्हणजे किती आलं रस्त्याचं क्षेत्रफळ आलं 396 चौरस मीटर. 396 चौरस मीटर. बघा, एका वनात 15,000 झाडे आहेत. वृक्षवाढीचे उद्दिष्ट दरवर्षी 10% असल्यास 3 वर्षानंतर त्या वनात झाडांची संख्या किती आहे? बघा, झाडे 15,000 आहेत वनामध्ये, पण दरवर्षी 10% झाडं वाढवायची असं उद्दिष्ट आहे. मग 3 वर्षानंतर किती झाडं होतील? तर पहा, एक लक्षात घ्यायचं आपण पहिल्यांदा पहिल्या वर्षी किती वाढले, नंतर परत त्याचे 10% आणि नंतर त्याचे 10%. पहा, मुलं चुकतात. तुम्ही काय करता, डायरेक्ट काय करतात, एका वर्षाचं एका 10% काढतात आणि त्याला गुणिले 3 करतात, ते चुकते. पहा, चला, झाडं किती आहेत वनामध्ये? 15,000 झाडं आहेत, त्याचे 10% वाढवू आपण, म्हणजे 10% करू आपण. 15,000चे 10% केले, हे 2 0 कटले, 2 0 कटले, म्हणजे किती झाले 1500. एवढे झाडं पहिल्या वर्षी वाढले बघा. म्हणजे किती होते पहिले? 15,000 होते. 15,000 मध्ये 1500 वाढवले म्हणजे किती झाले पहा, 0 0 0 5. बघा, यांची जर बेरीज केली काय, हे 0 0 हे 0, परत पुन्हा हे 5 आणि 5 आणि 1 6 आणि 1, म्हणजे किती झाले पहिल्या वर्षी झाले हे 16,500 झाडे पहिल्या वर्षी. आता दुसऱ्या वर्षी बघा, पहिल्या वर्षी, आता दुसऱ्या वर्षी परत ह्याचे 10%, म्हणजे दुसऱ्या वर्षीसाठी आपण काय करू, पुन्हा 10% काढू ह्याचे, 16,500 चे 10% करू आपण. 10% केल्यानंतर हा 0 कटला, हा 0 कटला, हा 0 कटला, म्हणजे किती आले 1650. 1650 हे झालं 10% करून. आता वाढले किती, वाढले म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये 1650 मिसळू, म्हणजे 16,500 प्लस 1650, 0 5 11 एकाचा हातच्या आला 1 8 आणि 1, म्हणजे दुसऱ्या वर्षी किती झाले बघा, हे झाले दुसऱ्या वर्षी, दुसऱ्या वर्षी 18,150. आता तिसऱ्या वर्षासाठी काढू, आता परत याचे 10% करू, 18,150 चे 10% हा शून्य काटला, हा शून्य काटला, हा शून्य काटला, म्हणजे किती वाढतील? 1815 वाढतील. म्हणजे पहिले किती होते? 18,150 होते. परत त्याच्यामध्ये किती वाढले? 1815. त्यांची बेरीज करू, 5 6 9 9 आणि 1, म्हणजे 3 वर्षाच्या अखेरीस त्या वनामध्ये 19,965 एवढी झाडे. बघा, एकचा अर्धा टक्का काढल्यास येतात, एकचा अर्धा टक्का. बघा, अशा वेळेस विद्यार्थी 100% चुकतात. एकचा 1% काढू आपण, एकचा 1% म्हणजेच 1 गुणिले 1/100. बघा किती आले, वर आले 1/100. 1/100 म्हणजे काय? 0.01, 0.01. मग तुम्ही अर्धा टक्का म्हणले 0.5 कसं करणार? ते मोठे झाले ना, 1% म्हणल्यावर एवढे यायलेत म्हणल्यावर तर हे 0.5 हे मोठे होईल. मग कसं करायचं पहा, एकचा चा म्हणजे गुणिले अर्धा टक्का म्हणले की अर्धा म्हणले की 1/2 करायचं आणि टक्का म्हणले की गुणिले 1/100, 1/100. बघा किती आले, वर आले 1 आणि खाली आले 200. आता 200 ने काय करू आपण, 1ला भागू. आता भाग दिला, भाग जात नाही, भाग दिला दशांशचा, दशांशचा दिले 0 आले, 10 झाले. परत भाग जात नाही म्हणून एक 0 दिला. बघा दशांशचा भाग दिला 10 झाले, नाही भाग जात, 0 द्याल, शून्याचा भाग दिला, भाग जात नाही म्हणून दशांशचा दिला, 0 आले, 0 आल्यानंतर परत भाग दिला, पुन्हा 0 आले, किती झाले? 100 झाले. परत भाग जात नाही म्हणून भाग दिला शून्याचा, शून्याचा, परत 0 आले, किती झाले? 200 पाचे 1000, म्हणजे आलं बघा 0.005%, 0.05% हे त्याचं उत्तर. उदाहरण पहा, 1 ते 100 या संख्येच्या दरम्यान ज्या मूळ संख्येत 7 हा अंक एकक स्थानी येतो अशा 2 अंकी मूळ संख्या किती? बघा 1 ते 100 मध्ये आणि एकक स्थानी 7 आला पाहिजे अशा 2 अंकी विचारल्यात आणि मूळ पाहिजे. तर आपण काढू पहा, 2 अंकी बघा 7 हा अंक एकच अंकी तो धरायचा नाही, मग त्याच्या पुढचा धरू 17, त्याच्या पुढे एकक स्थानी 7 असलेले पकडायचे फक्त, पण 27 येणार नाही कारण त्याच्या अंकाची बेरीज 9 येते, म्हणजे 3 ने जाते 9 ने जाते. 37, 47, 57 पण येणार नाही कारण त्यांच्या अंकाची बेरीज 12 येते, 3 ने भाग जातोय त्याला, 57 नाही. 67, 77 पण नाही कारण 77ला 11 ने भाग जातोय, 7 ने भाग जाते. 87 पण येणार नाही कारण 87 मध्ये अंकांची बेरीज 15 येते म्हणजे 3 ने भाग जाते. आणि 97, असे किती झाले टोटल? 1, 2, 3, 4 आणि 5 ह्या एकक स्थानी 7 असलेल्या मूळ संख्या आहेत. सर्वात लहान दोन अंकी संयुक्त विषम संख्या व सर्वात मोठी सममूळ संख्या यांचा गुणाकार येतो तो सर्वात मोठ्या दोन अंकी मूळ संख्येतून वजा केल्यास येतात. बघा, आपण अर्धा अर्ध गणित वाचून तेवढं सोडत चालू. बघा, सर्वात लहान दोन अंकी संयुक्त विषम संख्या. आता सर्वात लहान दोन अंकी जी संख्या असते 10, ती सम आहे, पण आपल्याला विचारले संयुक्त विषम संख्या. मग 11 ही काय संयुक्त नाही, 13 पण संयुक्त नाही, ती मूळ आहे. मग नंतर त्याच्यानंतर कोणती येणार? मग 15. बघा, सर्वात लहान दोन अंकी विषम संख्या झाली 15 व सर्वात मोठी सममूळ संख्या, आता एकमेव सममूळ संख्या आहे ती म्हणजे 2, यांचा गुणाकार, गुणाकार म्हटल्यानंतर किती आला? 30. यांचा गुणाकार येतो पहा, तो सर्वात मोठ्या मूळ संख्येतून वजा केला. तर सर्वात मोठी मूळ संख्या कोणती? 97. 97 मधून ते वजा केल्यास किती येतात बघा, 7 6 म्हणजे किती उत्तर 67. पहा, गणित एवढं मोठं आहे की एवढं मोठं गणित तुम्ही नीट नाही वाचलं तर गणित वाचतानाच चुका होतात. पण नीट समजून घ्यायचं. दोन अंकी सर्वात लहान दोन अंकी संयुक्त विषम संख्या कोणती आली तर 15 आणि सर्वात मोठी सममूळ संख्या, एकमेव सममूळ संख्या आहे ती सम असून मूळ असणारी 2, यांचा गुणाकार आला 30. तर तो दोन अंकी मूळ संख्येतून, दोन अंकी मूळ संख्या आहे 97, त्याच्यामधून वजा केल्यास उत्तर आलं 67. पर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना पाठवा. धन्यवाद.